तुला ग आणि गंगे तुला?
छे मी तर नवीनच आहे बघ.
अगं तुला? अरे देवा, मागे मागे
अगं हा आलं लक्षात की होते सकू मावशीला तिला गॅप मारून.
मारून. मावशी, अगं मावशी ग.
कोण आहे दारात? भाकर नाही घरात, चला व्हा मोरण्या दारात.
अगं पोरीनो, मावशी काय डोक्यावर पडली काय? अगं मावशी, आम्ही गवळ्याच्या पोरी.
कोण? गावकऱ्यांच्या पोरी?
नाही ग मावशी, गवळ्याच्या पोरी.
मग का हाका मारी?
मावशी, आम्ही चाललो बाजारी म्हणून तुला हाक मारी.
असं होय, सोनूला झोपवते आणि येते. हा हा, येते येते.
ये मग लवकर.
आली हाक तुझी वै घाई, येते मी बिगीन. आली हाक तुझी वै घाई, येते मी बिगीन. आली हाक तुझी वै घाई, येते मी बिगीन. आली हाक तुझी वै घाई, येते मी बिगीन.
आली हाक तुझी वै घाई येते मी बिगीन. आली हाक तुझी वै घाई येते मी बिगीन.
आली हाक तुझी वै घाई, येते मी बिगीन. आली हाक तुझी वै घाई, येते मी बिगीन.
आली हाक तुझी वै घाई येते मी बिगीन. आली हाक तुझी वै घाई येते मी बिगीन.
नका हाका मारू तुम्ही घडी घडे, लावते ढुंगाला मी काष्टी साडी. माझ्या तन करत लई ग भारी, झोपून त्याला मला की होते घडी. जरा धीर घ्या झोपवते त्याला मी ग झोपून. जरा धीर घ्या झोपवते त्याला मी ग झोपून.
जरा धीर घ्या झोपू दे त्याला मी ग झोपून. जरा धीर घ्या झोपू त्याला मी गा झोपतो ना.
आली हक्क तुझी वै घाई येते मी बिगीन, आली हक्क तुझी वै घाई येते मी बिगीन.
आली हाक तुझी वै घाई येते मी बिगीन. आली हाक तुझी वै घाई येते मी बिगीन.
हा येता ग तुम्हा पोरींचे, होई गडबड माझी गणी खण्याची, नाही छलीत हाय माझा घरा, सांगते नाही तर चढेल त्याचा पारा. नका घाबरू का तुम्ही सयानो, येते मी धावून. नका घाबरू का तुम्ही सयानो, येते मी धावून.
नका घाबरू ग तुम्ही सयानो येते मी धावून. नका घाबरू ग तुम्ही सयानो येते मी धावून.
आली हक्क तुझी वै घाई येते मी बिगीन, आली हक्क तुझी वै घाई येते मी बिगीन.
आली हाक तुझी वै घाई येते मी बिगीन. आली हाक तुझी वै घाई येते मी बिगीन. आली हाक तुझी वै घाई येते मी बिगीन. आली हाक तुझी वै घाई येते मी बिगीन. आली हाक तुझी वै घाई येते मी बिगीन. आली हाक तुझी वै घाई येते मी बिगीन.